Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दसरा गुरुवारी म्हणजेच 2 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू धर्मात दसरा या सणाला फार महत्त्व आहे. भारतात दसरा हा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा सण असत्याचा पराजय आणि धर्माचा विजय याचं प्रतीक आहे. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला होता आणि माता सीतेला परत आणले होते, म्हणून हा सण रावण दहन म्हणून देखील साजरा केला जातो. दसऱ्याला विजयादशमी असे सुद्धा म्हटले जाते. तसेच देवी दुर्गेने देखील 9 दिवसाचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशी केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून पाहिला जातो. दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याची पानं एकमेकाला दिली जातात. दसरा हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. उत्तर भारतात रामलीला आणि रावण दहन, पूर्व भारतात दुर्गापूजा आणि विसर्जन, दक्षिण भारतात आयुध पूजा आणि विद्यारंभ. या दिवशी पूजेचा मुख्य मुहूर्त दुपारी 2:09 पासून 2:56 पर्यंत असेल. तसेच दुपारी 1:21 पासून ते दुपारी 3:44 पर्यंत सुद्धा तुम्ही पूजाही करू शकता. तसेच रावण दहनासाठी प्रदोष काळ सर्वात शुभ मानला जातो. सूर्यास्ताची जी वेळ असते म्हणजे सायंकाळी 6:05 पासून रावण दहनाची सुरुवात करता येईल. दसऱ्याच्या दिवशी अस्त्र शस्त्राची पूजा, महिषासुरमर्दिनी माता दुर्गाची आराधना आणि श्रीरामाची पूजा केली जाते. या दिवशी सुरू केलेली नवीन कार्य यशस्वी होतात. शस्त्र हे धैर्य आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. शस्त्रपूजेच्या दिवशी राजा आपल्या राज्याची सीमा ओलांडतो. ते प्रगतीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी पूजा केल्याने विजय, धैर्य, यश आणि समृद्धी येते. घरातील कलशातील पाणी पूजेनंतर सर्वत्र शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. नवरात्रात ज्या ठिकाणी देवीची पूजा केली जाते तिथे रात्रभर तुपाचा दिवा लावल्यास घरात सकारात्मकता वाढते. पंचांगानुसार यावर्षी दसरा हा पूर्ण दिवस रवियोग असल्याने जीवनात सकारात्मकता येते. याचबरोबर सुकर्मा योग, त्याचबरोबर धृती योग सुद्धा निर्माण होत आहे. दसरा तिथीला सिद्ध मुहूर्त मानला जातो. याचा अर्थ की कोणताही मुहूर्त पाहून सर्व शुभ कार्य करता येतात. असं म्हटलं जातं की दसरा दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केली तर त्याचा प्रभाव जो आहे तो वर्षभर राहतो.
आणि म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी हे फूल तुम्हाला कुठे दिसलं तर अजिबात सोडू नका, लगेच आपल्या घरी घेऊन या. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्यावर आपल्याला पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व शत्रू नष्ट होऊन फक्त एक दिवसामध्ये आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. घरातील देवांची आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तसेच घराला आंब्याच्या पानांनी आणि झेंडूच्या फुलांनी तोरण लावायची आहेत. दसऱ्याच्या दिवशी झेंडूच्या फुलांना फार महत्त्व असते. गाडीला, घराला, दुकानांना झेंडूची माळा लावल्या जातात. घरातील महिला देवीसाठी 9 दिवसाचे उपवास करतात. देवी दुर्गा सप्तशतीचे पारायण करतात आणि दशमीच्या दिवशी गोड नैवेद्याचा स्वयंपाक बनवून देवीला नैवेद्य दिला जातो आणि उपवास सोडला जातो. तसेच देवी श्री महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची पूजा दसऱ्याला केली जाते. म्हणजेच धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. धनाची पूजा म्हणजे माता लक्ष्मीची, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तके, यंत्रे इत्यादी आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्राची पूजा म्हणजेच महाकालीची पूजा केली जाते. त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्र आणि श्रीहरी विष्णूंची पूजा सुद्धा केली जाते. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. त्यांना हळद, चंदन, त्याचबरोबर पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आणि तुळशीचं पत्र आवर्जून अर्पण करताना आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आपण लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकता. vastushastra त गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्णी फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवनात आनंदी राहते. कुंडलीतील शनिदेवाची स्थिती वाईट असल्यास तरीही गोकर्णी खूप फायदेशीर असते. गोकर्णी फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्याचे मन स्थिर राहते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामं व्यवस्थित होतात.
तसेच गोकर्णीमुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर देखील प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबात आर्थिक स्थिती मजबूत होते. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला निळ्या गोकर्णीचं एक फूल जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं. हे फूल घरी आणल्यानंतर या फुलाला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि या फुलाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं. आता देव दिवासुद्धा तयार करून घ्यायचा. तर तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात की अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार करू शकतात. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच जर शक्य असेल तर आवर्जून शुद्ध गाईचं तूप टाका, नाहीतर रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल टाकता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा टाकायची आहे. आता एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्यावर हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा. तर या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता हे जे अपराजिताचं फूल आहे ते आपल्या आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा ही आपल्याला माता लक्ष्मीला बोलायची आणि त्यानंतर 108 वेळा आपल्याला नवार्णव मंत्राचा जप हा करायचा आहे. एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. याचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा. पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा ही माता लक्ष्मीला आपल्याला मनोभावे बोलायची आहे. आता आपल्याला हे जे अपराजिताचं फूल आहे ते माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचे. संपूर्ण दिवसभर हे फूल आपल्याला तिथेच ठेवायचं. तर संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. त्या वेळेमध्ये आपल्याला देवपूजा करून घ्यायची. देवपूजा करून झाल्यानंतर हे अपराजिताचे जे फूल आहे जे आपण माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण केलेले ते तिकडनं आपल्याला उचलायचे. एक लाल रंगाचा कपडा घ्या, त्यामध्ये हे फूल आपल्याला ठेवायचं आहे. ह्याची पोटली एक तयार करून घ्यायची आणि असे हे अभिमंत्रित फूल जे आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, तुमचं कपाट असेल, तिजोरी असेल, त्यामध्ये ठेवायचे की अगदी तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये सुद्धा ठेवू शकता. जेव्हा आपण असं अभिमंत्रित फूल आपल्या पाकिटामध्ये ठेवतो तर त्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. दसऱ्याच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण दसऱ्याच्या दिवशी आपण जे पण सेवा किंवा उपाय करतात ते सिद्ध ठरतात. याचा आपल्याला वर्षभर लाभ हा होत असतो. हा उपाय केल्यामुळे वर्षभर आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. वर्षभर आपल्या घरामध्ये भरभरून पैसे हे यायला लागतात. धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी दारिद्र्य आहे, गरिबी आहे ते दूर होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय माता दी.